मार्केट यार्ड परिसरातील श्री स्वामी समर्थ मंदिर येथे विद्यार्थ्यांचा गौरव सोहळा संपन्न. मार्केट यार्ड परिसरातील लाडशाखीय वाणी समाज विकास मंडळाने श्री स्वामी समर्थ मंदिर, संताजी नगर येथे आयोजित केलेल्या भव्य कार्यक्रमात मार्केट यार्ड परिसरातील लाडशाखीय वाणी समाजाच्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक कामगिरीचे कौतुक करण्यात आले आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्यात. कार्यक्रमाचे अध्यक्षपद नानासाहेब काशीनाथ यादव येवले यांनी भूषविले. प्रमुख पाहुणे म्हणून अजय कासोदेकर, मनीषा नानकर उपस्थित होते. डॉक्टर नरेंद्र मधुकर जोशी हे कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते होते. कार्यक्रमाची सुरुवात श्री स्वामी समर्थ यांच्या प्रतिमेचं पूजन करून आणि दीप प्रज्वलन करून करण्यात आले. नेहा दुसे, कोमल ब्राह्मणकर व श्रावणी दुसे यांनी स्वागत गीत सादर करून उपस्थितांचे स्वागत केले. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण म्हणजे विद्यार्थ्यांचा सत्कार. इयत्ता पहिली ते पदव्युत्तरपर्यंत एकूण 85 विद्यार्थ्यांना त्यांच्या शैक्षणिक कामगिरीबद्दल बक्षिसे देऊन गौरविण्यात आले. विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र, शैक्षणिक साहित्य, फोल्डर आणि फाईल देऊन त्यांचा उत्साह वाढवण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे व मान्यवरांच्या हस्ते हा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात उपस्थित विद्यार्थ्यांना आणि पालकांना डॉक्टर NM Joshi, Shri Pradeep Shirode, Subhash Yewale, Deepali Dode, Dhruti Navarkar, Shobha Khairnar, Nanasaheb Kashinath Yadav Yewale यांसारख्या मान्यवरांनी मार्गदर्शन केले. त्यांनी विद्यार्थ्यांना कठोर मेहनत करून आपले लक्ष्य साध्य करण्याचे आवाहन केले.
विकास मंडळ, मार्केट यार्ड परिसर दरवर्षी अनेक कार्यक्रम राबवत असतो. त्यातला एक महत्त्वाचा एक कार्यक्रम म्हणजे विद्यार्थ्यांना प्रोत्साहनपर बक्षीस समारंभाचा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही आयोजित केलेला आहे. हे आमचं 9वं वर्ष या ठिकाणी आम्ही सादर करतो आहे. आम्ही वर्षामध्ये बरेच कार्यक्रम या ठिकाणी महिलांसाठी असो, सांस्कृतिक कार्यक्रम असो, हे मार्केट यार्ड लाडशाखीय वाणी समाजातर्फे घेत असतो. आज पहिली ते पदव्युत्तरपर्यंत आज बक्षीस समारंभ या ठिकाणी आम्ही आयोजित केलेला आहे. यात मार्गदर्शक म्हणून NM Joshi sir या ठिकाणी मुलांना उत्कृष्ट मार्गदर्शन करण्यासाठी त्यांना आम्ही या ठिकाणी बोलवलेलं आहे आणि त्यांनी अगदी उत्कृष्टपणे या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या करिअरबद्दल त्यांना संबोधित केलेलं आहे. विद्यार्थ्यांचं करिअर कशा पद्धतीने घडलं पाहिजे, त्यांनी कितवीपासून तयारी केली पाहिजे, हे सर्व त्यांनी या ठिकाणी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. आणि जे विद्यार्थी अजून चांगल्या पद्धतीने आज त्यांना जे बक्षिसे मिळालेत, ज्यांना नाही मिळालेत त्यांना बक्षिसं कसे मिळतील आणि ते कसे या ठिकाणी पात्र होतील अशाबद्दलही त्यांनी या ठिकाणी माहिती दिलेली आहे. असे NM Joshi sir, market yard वाणी समाज परिसरतर्फे या ठिकाणी बरेचसे कार्यक्रम राबवण्याचा प्रयत्न करत असतो. मार्केट यार्ड परिसरातील सर्व वाणी समाज या ठिकाणी सहकार्य करत असते आम्हाला या कार्यक्रमांना. तरी या कार्यक्रमाचे जे म्हणजे वाणी लाडशाखीय वाणी समाज मंडळाचे अध्यक्ष नाना वाणी म्हणजे काशीनाथ यादव येवले यांचं आमच्या मागे पाठीमागे पाठबळ असतं. त्यांची नेहमी आम्हाला वेळोवेळी सूचना असतात की आपल्याला या परिसरात चांगले कार्यक्रम घडवायचे आहेत. आज आम्ही या ठिकाणी 80 ते 85 विद्यार्थ्यांना या ठिकाणी बक्षीस समारंभाचा कार्यक्रम आयोजित करून त्यांना प्रोत्साहित केलेला आहे. धन्यवाद.